नमस्कार सातारकर, माझं नाव पुष्कराज सपकाळ. आज आपण आलेलो आहोत ब्रह्मरस फ्रूट ज्यूस सेंटर मध्ये. अं, इथले मालक, संस्थापक अं, सर, आपलं नाव काय?
माझं नाव सुनील केंद्रे. प्रथमतः पुष्कराज सर आपलं आणि पवार सर आपलं ब्रम्हरस नॅचरल फ्रूट ज्यूस मध्ये आपल्या सर्वांचं या इथे स्वागत, अभिनंदन.
तर पहिला प्रश्न माझा तुम्हाला हा आहे की तुम्ही या सगळ्या व्यवसायाची सुरुवात कशी केली?
तसं तर दोन हजार अठरा साली माझा हा व्यवसाय झेडपी चौकामध्ये उभा राहिला. माझे प्रेरणास्थान, मार्गदर्शक आमचे तासगावचे सर, माझे गुरुबंधू खंडू शेठ यांच्या मार्फत त्यांच्याकडनं मला थोडंसं मार्गदर्शन मिळालं. आणि सातारच्या ज्यूसवाल्यांची जर अवस्था पाहिली तर एका डब्यामध्ये अनेक प्रकारचे वेगवेगळे ज्यूस बनवून कस्टमरला प्रोव्हाइड करायचे. त्यावेळेला मला असा विचार पडायचा की ज्यूसचं जर फ्रूटचं कॉस्टिंग ज्यूस पेक्षा जास्त आहे तर तो ज्यूस तुम्हाला तेवढ्या पैशामध्ये कसा परवडतो? तर त्यावेळेला लक्षात आलं की हा नक्कीच नॅचरल फ्रूट ज्यूस नाहीये, त्याच्यामध्ये कुठलं तरी केमिकल किंवा काहीतरी वापरलं जातंय.
ओके ओके
आणि मग लोकांच्या साठी हेल्थी प्रोडक्ट म्हणून काय आणायचं, कारण आता सध्या जर मार्केटमध्ये पाहिलं बाजारात तर आजारीपण किंवा केमिकलच्या गोष्टी खूप प्रमाणात वाढलेल्या आहेत. बरं,
बरं, मला हा विचारायचं आहे की एक्झॅक्टली कोणत्या साली हा व्यवसाय तुम्ही चालू केला?
दोन हजार अठरा साली चालू केला आपण.
ओके, म्हणजे दोन हजार अठरा पासूनची ही तुमची जर्नी आहे.
हा
सर, सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत. सातारमध्ये ज्यूस साठी, कोल्ड्रिंक साठी माणसं खूप इच्छुक आहेत, पितात, तहान लागते. मी ज्यावेळेस तुमच्या फ्रूट ज्यूस सेंटरला भेट दिली, इथे मला तुम्ही सांगितलं की ब्रम्हरस नॅचरल फ्रूट ज्यूस आपण सेंटर उपलब्ध आहे.
जी.
तर नॅचरल फ्रूट ज्यूस बद्दल काय सांगू शकाल आपल्या सातारकरांना, अं, की हे नॅचरल म्हणजे एक्झॅक्टली तुम्ही का प्र- अं, शब्द वापरला आहे?
तसं पाहिलं तर सातारमध्ये ज्यूस हा ट्रेंड फारच कमी आहे आणि जी ठराविक लोक ज्यूस पितात त्यांनी आजपर्यंत अशा पद्धतीचा ज्यूस पिलाय जो आता अनेक ठिकाणी बघितला असेल आपण की अनेक डबड्यामध्ये, प्लास्टिकच्या डब्यामध्ये काउंटरवर मांडला जातो आणि तो तयार करून त्याचा बेस ठेवला जातो.
ओके. हा, बरोबर. बरं.
परंतु नॅचरल फ्रूट ही गोष्टच अशी आहे की जास्त वेळ जर समजा नॅचरल फ्रूट ज्यूस ठेवला तर तो खराब होणार, त्यामुळे तो जास्त काळ टिकू शकत नाही.
ओके
म्हणजे याचा अर्थ तो कुठल्या तरी केमिकल किंवा पावडर पासून बनवलेला असेल जो अनहेल्दी आहे, जो आज समाजामध्ये आपण डॉक्टरांच्याकडे बघतो की बाबा डॉक्टर म्हणतात की केमिकल युक्त किंवा पावडर युक्त काही घेऊ नका.
ओके ओके
मग त्याच वेळेला माझ्या मनामध्ये ही संकल्पना आली की जर आपण त्याच्यामध्ये नॅचरल फ्रूट ज्यूस जर आपण दिला लोकांना की ओरिजिनल फळांपासून काढलेला, जो की पल्प किंवा पावडर न वापरता किंवा जास्त वेळ टिकावा म्हणून केमिकलचा वापर व्हावा अशा पद्धतीचा न होता लोकांना जी कन्सेप्ट आहे थंडाव्याची आणि लगेच पोषक, तर ती नॅचरल फ्रूट ज्यूस मधून मिळू शकते.
म्हणजे तुम्हाला हे म्हणायचंय की ओरिजिनल जे फ्रूट आहे त्याच्यापासून इन्स्टंट ज्यूस तयार करायचा आणि ते आपल्या कस्टमरला सर्व झालं पाहिजे, एकदम नॅचरल.
नक्की नक्की नक्की, एकदम नॅचरल.
सुनील केंजळे सर, आम्ही ऐकलं की तुम्ही ही शाखा नाही अजून चार शाखा याच्या बनवलेल्या आहेत.
बरोबर.
म्हणजे हा जो जो प्रवास आहे एका शाखेपासून ते चार शाखेपर्यंतचा, हा प्रवास तुम्ही कसा गाठला आणि याच्या पाठीमागे नक्की तुम्ही मेहनत काय केली, हे जरा उद्योजक दृष्ट्या आम्हाला समजून सांगाल का?
ऍक्च्युली कसं आहे, दोन हजार अठरा साली आपण हे चालू केली ब्रांच, पहिली ब्रांच. पहिली ब्रांच चालू केल्यानंतर पहिला एक वर्षाचा कालावधी तर सेटअप साठीच जातो, कारण जोपर्यंत त्या बिझनेसच्या लोकांना सांगितलं ना, सातारकरांना नॅचरल फूड ज्यूसची सवय नाहीये, त्यातून ही गोष्ट माझं प्रोडक्ट ओरिजिनल असल्यामुळं त्याच पद्धतीनं त्याचं कॉस्टिंग पण आहे, तर ती सवय लागायला थोडासा वेळ गेला.
ओके
त्याच्यानंतर कोरोनाचा पिरियड आला एकोणीस आणि वीस, आणि त्या दरम्यान थोडंसं आम्हाला डिस्टर्बन्स झाला, कारण शेवटी जर केलं तर लॉकडाऊन लागला, त्यामुळे कोणीही नव्हतं.
ओके ओके
एकवीस साली परत आम्ही जोमानं त्याच ठिकाणी झेडपी चौकामध्ये चालू झालो आणि एकवीस साली जो मला प्रतिसाद मिळाला तो खूप सुंदर होता. त्यानंतर मग मला असं वाटलं की आता सातारकरांमध्ये झेडपी चौकात माझं कस्टमर कोरेगाव, पुसेगाव, तुमचं वाई, इकडे कराड, या एवढ्या लांबून लांबून ज्यूस पिण्यासाठी येतो आणि खूप स्टँडर्ड स्टँडर्ड कस्टमर आपल्याकडे येतो. असं काही नाहीये की एक सामान्य कस्टमरच येतं किंवा असं असं नाही, गरीबातला गरीब माणूस सुद्धा, कारण ज्यूस हा ज्यूसच आहे, नॅचरल फूड आहे आणि त्याच्यापासून तुम्हाला हानी शरीराला कुठली नाहीये, त्यामुळं प्रत्येक जण या ठिकाणी पोहोचते.
ओके.
मग माझा असा विचार पडला मला की मग आपण आपण प्रत्येक ठिकाणी जो माणूस आपला राजवाड्यावर येणार आहे किंवा जो तुमचा देवी चौकातून येणार आहे किंवा इकडून खाली गोडल नाक्यातून, या ठिकाणी का माझं नसावं, म्हणून मी पहिली शाखा त्या ठिकाणी चालू केली झेडपी चौकामध्ये आणि त्यानंतर दुसरी ब्रांच माझी देवी चौकामध्ये चालू केली की आपला मार्केटचा राजवाडा एरियामध्ये आहे त्या ठिकाणी चालू केली. आणि त्याच वर्षी परत दोन हजार बावीस साली मी गोडल नाक्यावर मध्ये दुसरी शाखा ब्रांच माझी ओपन केली. म्हणजे ती माझ्या दोन हजार बावीस मध्ये दोन ब्रांचेस चालू केल्या मी, पहिली अठरा मध्ये ही झेडपी चौकातली आणि बावीस मध्ये ती. आणि त्यानंतर मग दोन हजार बावीस साली परत ते दोन ब्रांचेस चालू केल्यानंतर मी विचार केला की थोडंसं त्याला पण स्टेबल व्हायला वेळ दिला पाहिजे, तर एक वर्षाचा कालावधी मी त्यासाठी घेतला आणि एक बावीस तेवीस आणि चोवीस साली परत मी वाडेफाटे या ठिकाणी आता चालू केले नवीन ब्रांच, जे की आपली आमंत्रण हॉटेलच्या बाजूला, म्हणजे बिलकुल हायवेच्या बाजूला लगतच आहे ते.
म्हणजे एकूण आपल्या चार शाखा सातारामध्ये व्यवस्थापित आहेत.
चार ब्रांचेस आहेत. हो हो हो.
तर तुम्ही आम्हाला चार शाखेंबद्दल आपली माहिती दिली. जसे ह्या शाखेमध्ये फ्रूट ज्यूसची क्वालिटी भेटतीये, क्वांटिटी भेटतीये, तसे चारही शाखांमध्ये क्वांटिटी क्वालिटी सेम आहे का सर?
हो, नक्कीच. कारण एकाच वेळेला सगळ्या दुकानामध्ये माल जातो, एकसारखा माल चारही दुकानामध्ये जातोय आणि बनवणारी मुलं पण एकसारखीच आहेत, सगळे ट्रेंड मुलं आहेत. त्यामुळे कुठल्याही ज्यूस सेंटरला तुम्ही ज्यूस पिला तरी एकसारखा ज्यूस असेल, काहीच विषय नाही त्यात.
आणखीन एक प्रश्न आहे की तुम्ही हायजीन मेंटेन करता का तुमच्या फ्रूट ज्यूस सेंटरवर आणि कशा पद्धतीने करता?
ऍक्च्युली माझं ओपन किचन आहे, म्हणजे खुलं काउंटर आहे, ज्या ठिकाणी ज्यूस जो बनवला जातो तो कस्टमरच्या समोर बनवला जातो. त्यामुळे ते लपून छपून करणारी गोष्ट नाही, कस्टमरच्या समोर होत आहे, त्यामुळे तेवढं क्लीननेस त्या सगळ्या गोष्टीची काळजी घेणं फार गरजेचे राहते. आणि आजच्या घडीला तर सगळ्यात महत्वाची गोष्ट तीच आहे की लोकांच्या समोर जे चांगलं आहे तेच प्रगट होऊ शकतं, अन्यथा ते प्रगट करू शकत नाही. जे केमिकल युक्त आहे ते लपूनच करावं लागणार आहे.
ओके. जमान्यात कोल्ड्रिंक्सचा सर बोलबाला आहे, तर कोल्ड्रिंक्स ला हे जे फ्रूट ज्यूस आहे तुमचं, त्याला तुम्ही आपल्या प्रोडक्टला त्याच्यासोबत कम्पेअर कसं करता आजच्या जमान्यात?
कसं आहे, तसं पाहिलं तर कोल्ड्रिंक्स खूप स्वस्तामध्ये येणारी गोष्ट आहे, कारण केमिकल त्याच्यामध्ये पाण्याचं क- खूप प्रमाण, याच्यामध्ये फ्रूटच आपल्याकडे अशा पद्धतीचं आहे की जे नॅचरल आहे आणि त्याचा दर जो आहे नॅचरल फ्रूट ज्यूसचा ज्या पद्धतीने आहे त्याच पद्धतीने त्याला ज्यूसचा दर तुम्हाला भेटणार आहे. आणि जे शरीरासाठी उपयोगाचं आहे ते नॅचरल फ्रूट. जर फ्रूटचा विचार केला तर डॉक्टर सुद्धा तुम्हाला सांगतात की तुम्ही हेल्दी राहायचं असेल तर तुम्ही फ्रूट खा. जे गोष्टी गरजेच्या आहेत शरीरासाठी, तसं जिम मेंबर्स असतील, पेशंट असतील, यांना सुद्धा डॉक्टर सांगतात की तुम्ही फ्रूट ज्यूस आणा, ज्यूस द्या. म्हणजे सुरुवातीला काय दिलं जातं तर तुम्हाला प्रोटीन युक्त आहार दिला जातो आणि ते तुमच्या नॅचरल फूडमध्ये खूप चांगल्या पद्धतीने मिळतो. आणि त्यामुळं ही गोष्ट तुमच्या शरीराला कधीही कम्पेअर केलं तर कोल्ड्रिंक्सच्या तुलनेत सरसच असणार आहे.
सर, तुम्ही आता सातारमध्ये एक यशस्वी उद्योजक म्हणून आहात. जवळजवळ तुमच्या चार शाखा पूर्ण सातारभरात आहात.
बरोबर.
तर यंग जनरेशन मध्ये खूप असे व्यावसायिक आहेत की जे स्ट्रगल करतायत, उद्योग करू इच्छित आहेत, अशा लोकांना तुम्ही काय सल्ला देऊ इच्छिता?
तसं तर सर्वात महत्वाची गोष्ट ही की बिझनेस म्हणलं की त्या ठिकाणी तुम्हाला स्ट्रगल आला, पेशन्स आले आणि जर उद्योग कुठलाही उभा करायचा असेल तर तो लगेच सुरुवात केल्या केलं लगेच तो कधीही उभारीस येत नाही. त्याला थोडासा वेळ द्यावा लागतो, त्याला सांभाळावं लागतं. जसं एखाद्या लहान बाळाला आपण सांभाळून मोठं करतो तशा पद्धतीने बिझनेसकडे बघावं लागतं, त्याला तेवढा वेळ द्यावा लागतो. तुम्ही जर सबस्टिट्यूट म्हणून त्याच्याकडे बघत असाल किंवा एखादा अल्टरनेटिव्ह बिझनेस म्हणून बघत असाल तर तसं बघून चालणार नाही. तर जर ज्या गोष्टीमध्ये तुम्ही उडी घेताय ती त्याच पद्धतीने तेवढ्या म्हणजे आत्महितेने जर तुम्ही त्यामध्ये उभं राहिलात तर नक्कीच त्याला यश असणार आहे. आणि जी गोष्ट करताय ती योग्य पद्धतीने करताय का, कारण केवळ चलने में प्रगती नहीं, दिशा भी देखनी पडती है. ही गोष्ट फार महत्वाची आहे.
ओके.
जर तुम्ही योग्य पद्धतीने चालत असाल आणि योग्य पद्धतीने तुमच्या दिशा ठरवलेली असेल तर यशस्वी हे शंभर टक्के होणारच आहात. त्यामुळे नवीन तरुण वर्गाला मी एकच सांगेल की तुमच्या कष्टाबरोबर तुमचं पेशन्स आणि तुमची वाटचाल योग्य दिशेने चालली आहे का हे बघितलं पाहिजे. त्याचबरोबर सगळ्या सातारकरांना मी हेच आवाहन करेन की उन्हाळ्याचे दिवस आहेत, सगळ्यांना तहान लागते, तर सर्वांनी बाहेरचे कोल्ड्रिंक्स पिण्यापेक्षा नॅचरल फ्रूट ज्यूस जे तुमच्या आरोग्याला खूप चांगला आहे, लाभदायक आहे, ज्याचा तुमच्या शरीरावर कुठलाही चांगला परिणाम म्हणजे वाईट परिणाम होणार नाही, तर तो चांगलाच परिणाम होईल, शरीरासाठी तुमच्यासाठी चांगला असेल. त्यामुळे एकच ग्राहकांना मी विनंती करेल की तुम्ही जास्तीत जास्त ज्यूस घ्या. कारण आपण बघा, जर तसा विचार केला तर एखादा माणूस उपाशी राहतो, तो ज्यूस पिला तर अख्खा दिवसभराची त्याची एनर्जी त्याला मिळत असते. तसं हे सबस्टिट्यूट तुमच्या जेवणाबरोबर असणार आहे की तुम्ही एक ज्यूस आणि एक जेवण हे कम्पेअर केलं तरी तुम्ही चालू शकता. मग त्यामुळं आता ह्या उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही नक्कीच ज्यूस प्या. आमच्या दुकानात प्रत्येक शाखेमध्ये देवी चौक असेल, वाडेफाटा असेल, गोडोली नाका असेल किंवा झेडपी चौक असेल, या चारही शॉपमध्ये कुठेही तुम्ही येऊन नॅचरल फ्रूट ज्यूसचा आनंद घेऊ शकता. तुम्हाला कुठलीही अडचण आली तर दिलेल्या कॉन्टॅक्टवर मला तुम्ही संपर्क देखील साधून साधू शकता.
तर अं, सातारकर, आज आपण मनसोक्त गप्पा मारल्या श्री सुनील केंजळे सरांसोबत आणि अशाच नवनवीन गप्पा, नवनवीन उद्योजकांसोबत जर आपल्याला अ, काही गोष्टी ऐकायच्या असतील तर अ, आपला जो चॅनल आहे जिल्हा सातारा आणि ह्या ज्या सेगमेंटचं नाव आहे लोकल फॉर वोकल किंवा साताऱ्यातली ओ- अ, उद्योग ओळख विश्वाची, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. इथे काही ग्राहक आलेले आहेत, आज आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊया. सर, तुम्ही हा ज्यूस पिलेला आहे, तर याच्याबद्दल तुम्हाला हा ज्यूस कसा वाटला आणि थोडीशी आम्हाला प्रतिक्रिया द्या.
आम्ही खंडाळा तालुक्यातून आम्ही आलेलो आहे. झेडपी चौकामध्ये आमच्या हॉस्पिटलच्या कामानिमित्ताने इथं आलेलो आहे आणि प्रथमच आम्ही या ज्यूस सेंटरमध्ये आलो आहे. खूप मस्त ज्यूस होता, नॅचरल आणि शरीरासाठी हेल्दी प्रकारचा ज्यूस आहे. अशा प्रकारचा ज्यूस आम्ही खंडाळा शिरवळमध्ये पण कधी पिलेला नाही. खूप छान ज्यूस आहे तुमच्या दुकानचा, मस्त.
सर, आपलं नाव काय?
माझं नाव महादेव अंकुश पाटील.
ओके ओके इथे मॅडम पण आहेत.
हे आमच्या हॉस्पिटलचे सगळे कर्मचारी आहेत प्राथमिक आरोग्य केंद्राचे.
ओके ओके मॅडम, जरा तुम्ही पण आम्हाला प्रतिक्रिया द्या की तुम्हाला हा ज्यूस कसा वाटला.
खूप सुंदर वाटला. चवीला.
मॅडम, तुम्हाला?
हा, खूप छान वाटलं.
सर, तुम्ही थोडीशी प्रतिक्रिया द्या.
खूपच छान आहे.